सरपंच हत्येत सर्वात मोठा ट्विस्ट. व्हिडिओ दाखवताच घुले पोपटासारखा बोलला. देशमुखांच्या हत्येची घुलेकडून कबुली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. आवादा कंपनीच्या खंडणी आड आल्यानंच संतोष देशमुखांची हत्या केल्याची कबुली सुदर्शन घुलेनं दिली आहे. पोलिसांनी आवादा कंपनीकडून खंडणी मागितल्याचा व्हिडिओ दाखवला आणि सुदर्शन घुले पोपटासारखा बोलू लागलाय. एवढंच नाही तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदारनं गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा पाय आणखीच खोलात गेलाय. खंडणीत अडसर होत असल्यानं संतोष देशमुखांची हत्या केली. आम्हीच सरपंच संतोष देशमुखांचं अपहरण करून हत्या केली. देशमुख आणि ग्रामस्थांनी केलेल्या मारहाणीचा मनात राग असल्याचं घुलेनं म्हटलंय. आवादा कंपनीतला खंडणीचा व्हिडिओ दाखवताच घुलेनं कबुली दिली. देशमुखांच्या हत्येचा व्हिडिओ शूट केल्याचं महेश केदार म्हणाला.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आरोपींच्या कबुली जबाबानंतर धनंजय देशमुखांनी हा खटलाच आता फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी केली आहे.
हे सगळे आरोपी एकच आहे. अपहरण ते खून ही सगळी जी घटना आहे, हे सगळे आरोपी एकच आहेत. या आरोपींनी अपहरण करून जी हत्या केली, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हे प्रकरण सगळं फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे.
तर सुदर्शन घुलेची ही कबुली वाल्मिक कराडला पळवाट मिळवून देण्यासाठी आहे का, असाही संशय व्यक्त होतोय. तर दमानी यांनी थेट धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्याची मागणी केली आहे.
मला फक्त एकच कन्सर्न आहे की अजूनपर्यंत सुदर्शन घुलेला त्यांनी जो टोळी प्रमुख केलंय, नाही टोळी प्रमुख असं त्यांचं दिलं गेलंय आणि वाल्मिक कराडला त्यांचा सूत्रधार म्हटलं गेलंय, तर त्याच्यातनं कुठेतरी याला पळवाट आहे की काय अशी शंका माझ्या मनात आहे. फाशीची शिक्षा ही ज्या सगळ्यांना झाली पाहिजे त्याच्याबरोबर ती वाल्मिक कराडला पहिली झाली पाहिजे.
आज तुम्हाला कोर्टामध्ये जे चार्जशीट दाखल झालं आहे, त्याच्यानंतर जी कबुली जबाब आज समोर आलेला आहे, त्या कबुली जबाबामध्ये तिघांनी सांगितलं की आम्ही मारलं आहे आणि आम्ही कट रचून वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच मारलं आहे. देर है लेकिन अंधेर नाही म्हणल्यासारखं यांची कबुली यांनी दिलेली आहे, कबुली जबाब आहे. या संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी, जे जे गुन्हेगारी आहेत त्यांना फा म्हणजे त्याच्यामध्ये सजा, आणि जे कुणी आणखी सह आरोपी आहेत, ज्यांनी ज्यांनी यांना पळून जायला मदत केली, ज्यांनी पैसे पुरविले, ज्यांनी गाड्या पुरविल्या, अशांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे.
सुदर्शन घुले, महेश केदार आणि जयराम चाटेच्या कबुलीत आवादा कंपनीच्या खंडणीचं कारण सांगण्यात आलंय. त्यामुळे वाल्मिक कराडचा पाय खोलात गेलाय. तर धनंजय मुंडेंचीही धाकधूक वाढली आहे. आता या प्रकरणात पोलीस चौकशीचा पास आवळून धनंजय मुंडेंना सह आरोपी करणार का, याकडे लक्ष लागलंय. योगेश काशीदसह bureau report, Saam T V, Beed.